जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित मिशन सक्षम टू पॉईंट झिरो कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न. सोशल पोलिसिंगद्वारे तरुणांना रोजगाराची संधी मिळवून सक्षम बनवण्यासाठीचा उपक्रम. कार्यक्रमास तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून नंदुरबार जिल्हा पोलीस दल व प्रथम या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मिशन सक्षम या उपक्रमाची जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला या उपक्रमात दोनशे तरुणांनी सहभाग घेऊन आपले प्रशिक्षण पूर्ण केले होते व त्यांना प्रमाणपत्र देऊन रोजगाराची संधी मिळाली होती. त्याच धर्तीवर आज रोजी जिल्हा पोलीस मुख्यालय येथे मिशन सक्षम टू पॉईंट झिरो कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पोलीस अधीक्षकांनी उपस्थित तरुणांना मिशन सक्षम या उपक्रमाबाबत सविस्तर माहिती देऊन प्रथम या संस्थेच्या मार्फतीने घेण्यात येणाऱ्या निःशुल्क प्रशिक्षणाबाबत अवगत केले. तसेच जिल्ह्याबाहेर मुंबई, पुणे येथे प्रशिक्षण घेतल्याने नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करता येईल व प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थींच्या भविष्यात कसे आमूलाग्र बदल घडतात त्याबाबत त्यांना प्रेरित केले. तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या उपक्रमावेळी प्रशिक्षण पूर्ण करून आपली रोजगाराची संधी मिळविणाऱ्या तरुणांचा यावेळी सत्कार व कौतुक देखील पोलीस अधीक्षकांनी केले. यावेळी उपस्थित तरुणांनी आपले मनोगत व्यक्त करीत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व सक्षम या संस्थेचे संचालक शिवाजी कदम यांचे आभार मानले. प्रथम या संस्थेचे संचालक शिवाजी कदम यांनी तरुणांना मार्गदर्शन करीत संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या विविध प्रकारचे रोजगार संदर्भात पंचेचाळीस दिवसांचे प्रशिक्षण दिले जाणार असल्याचे सांगितले. तसेच सदर प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर उमेदवारांना एन एस डी सी आणि शासकीय थर्ड पार्टी असेसमेंट असे प्रमाणपत्र प्रदान केले जाईल व रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून दिली जाणार असल्याबाबत यावेळी सांगितले. तर कार्यक्रमावेळी मुसळधार पाऊस सुरू असताना सुद्धा तब्बल तीनशे सात तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. कार्यक्रमावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, प्रथम या शैक्षणिक संस्थेचे संचालक शिवाजी कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व इतर शाखांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.